ऋतूनुसार आपली जीवनशैली आणि आहार विहार यांचे नियोजन करणाऱ्या लोकांमध्ये आरोग्य टिकून राहते आणि बल वर्ण यांची वृद्धी होते असा आयुर्वेदाचा नियम आहे. एका वर्षात 6 ऋतू असतात. या 6 ऋतूंचे 2 भागात विभाजन केले आहे, आदानकाल आणि विसर्गकाल. सूर्य जेव्हा उत्तरायणात असतो तेव्हा आदानकाल असतो आणि सूर्याचे दक्षिणायन असताना विसर्गकाल असतो. वर्षा, शरद आणि हेमंत हे 3 ऋतू म्हणजे विसर्गकाल आहेत. आदान काळामध्ये अग्निशक्तीचे प्राधान्य असल्यामुळे मनुष्याच्या शरीरातील बल कमी होते. विसर्ग कालात मात्र चंद्रशक्तीचे प्राधान्य असल्यामुळे हा काळ सर्वांना बल देणारा काळ आहे. तसे पाहता ग्रंथांनुसार कोजागिरी पौर्णिमेनंतरच हेमंत ऋतू सुरू होतो, पण सध्या आपण ऋतुमान बदललेले पाहतच आहोत. यावर्षी तर दिवाळीपर्यंत पाऊस म्हणजे वर्षा ऋतू चालूच होता, म्हणून हेमंत ऋतूची सुरुवात म्हणजेच थंडी थोडी उशिरा सुरू झाली आणि त्यानुसार आपली ऋतुचर्या ठरवायला हवी. आज आपण हेमंत ऋतूची जीवनशैली किंवा ऋतुचर्या कशी असावी हे पाहणार आहोत. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हेमंत ऋतूमध्ये थंडीमुळे शरीराची सूक्ष्म छिद्रे किंवा रोम बंद होतात आणि त्यामुळे शरीरातील उष्मा किंवा अग्नी प्रदीप्त असतो, म्हणून वारंवार भूक लागते. भूक लागल्यानंतरही जर खाल्ले नाही तर त्यामुळे शरीरातील वात आणखी वाढतो आणि शरीर घटकांचे नुकसान होते. म्हणून या ऋतूमध्ये स्निग्ध, उष्ण, गुरु आणि मधुर, आम्ल असा आहार घ्यावा. या ऋतूमध्ये रात्र मोठी असल्यामुळे सकाळी उठल्यावरच भूक लागते, म्हणून सकाळचा आहार पौष्टिक आणि पुरेसा असावा. या ऋतूत शरीरातलाही वात वाढलेला असतो आणि बाहेर सृष्टीमध्ये कोरडेपणा वाढलेला असतो, म्हणून शरीराला अभ्यंग किंवा औषधी तेलाने मालिश अवश्य करावी. म्हणूनच दिवाळीच्या निमित्ताने अभ्यंग करण्याची पद्धत आहे. ज्यांना रोज शक्य नाही त्यांनी किमान सुट्टीच्या दिवशी तरी हेमंत ऋतूमध्ये किंवा हिवाळ्यात अंगाला तेल नक्की लावावे आणि त्यानंतर सुगंधी औषधी उटण्याने चोळून स्नान करावे. यामुळे त्वचा कोमल आणि स्नायू बलवान होतात. या ऋतूमध्ये व्यायामाचंही महत्त्व खूप जास्त आहे. आपल्या वयानुसार, प्रकृतीनुसार किंवा आवडीनुसार वेगवेगळा व्यायाम पण नियमितपणे आणि अवश्य करावा. या ऋतूत आहारात काय बदल करायचे याच्या 10 टिप्स आपण आता पाहूया. पहिली, या ऋतूत स्निग्ध, उष्ण आणि गुरुभोजन तेही चांगल्या प्रकारे पचते, म्हणून दूध, दुधाचे पदार्थ, तूप, गूळ किंवा तेल यांचा समावेश आहारात करावा. दुसरं, आपण या चॅनलवर मसाल्याच्या डब्यातील औषधी आणि त्यांचे गुण सविस्तर पाहिले आहेत. त्यातील जवळजवळ सगळ्या औषधी या ऋतूत फार उपयुक्त असतात, त्यांचा समावेश आहारात करावा. जसे ओवा, दालचिनी, जिरे हे उष्ण, पाचक आणि स्निग्ध असल्यामुळे स्वयंपाक करताना हे मसाले वापरावे. यामुळे हिवाळ्यात होणारा सर्दी, खोकला यापासून रक्षण होते आणि शरीरातील कफ, वात आणि मेद कमी होतो.
तिसरं, या ऋतूमध्ये तीळ किंवा तेलबियांचाही शरीराच्या पोषणासाठी खूप चांगला उपयोग होतो. हाडे, सांधे आणि त्वचा यांची स्निग्धता किंवा बल वाढायला यामुळे मदत होते. म्हणूनच संक्रांतीच्या निमित्ताने आपण तिळाची भाकरी, लाडू किंवा वडी खातो. तसेच जवसाची किंवा कारळ्याची चटणीही या ऋतूत आहारात ठेवावी. चौथं, गूळ हा स्निग्ध आणि गुरु असल्यामुळे हिवाळ्यातील उत्तम पोषक आहार आहे. पाचवं आहेत कडधान्ये. यापैकी उडीद हे कडधान्य गुरुगुणाचे असून उष्ण गुणधर्माचे आहे. त्यामुळे वाताचा नाश होतो आणि शरीरबल वाढते. त्यामुळे उडदाची डाळ किंवा भाजी यांचाही समावेश या ऋतूत आहारात करावा. सहावं, वाढलेल्या वाताचा नाश करण्यासाठी एक काढा सांगते. सुंठ, मिरी, लवंग, तुळशीची पाने आणि गूळ यांचा हा काढा करून सकाळी गरम असताना प्यावा. सातवं, दुधामध्ये सुंठ, हळद इत्यादी टाकून दूध प्यावे. हळदी या ऋतूत प्रतिकार क्षमता वाढवण्यास खूप मदत करते. हळदीच्या अधिक माहितीसाठी या चॅनलवर आधी आलेला हा व्हिडिओ आहेच, तो नक्की पाहावा. या ऋतूमध्ये ताजी हळद बाजारात येते. या हळदीची तुपात परतून केलेली भाजी अतिशय गुणकारी असते. त्यामुळे वर्षभर ताप, अस्थिविकार, संधिविकार होत नाहीत असा पारंपरिक समज आहे आणि तो खराही आहे. धान्यामध्ये या ऋतूत काय बदल करायचा, तर आवर्जून समाविष्ट करण्याची धान्य म्हणजे बाजरी किंवा हुलगा. ही धान्ये उष्ण असतात, त्यामुळे शरीरातील उष्मा टिकून राहतो. म्हणून बाजरीची भाकरी गुळाबरोबर तूप घालून खावी किंवा हुलग्याचे माडगे, सूप किंवा शेंगोळे किंवा भाजी या ऋतूत आहारात घ्यावी. नववा आहे सुकामेवा. हा खाण्यासाठी आणि पचवण्यासाठी हेमंत हा सर्वोत्तम ऋतू आहे. म्हणून हिवाळ्यात खास थंडीसाठी वेगवेगळ्या प्रकारचे पौष्टिक लाडू बनवले जातात. त्यामध्ये मेथी, डिंक, सुकामेवा इत्यादी घातले जाते. डिंक या ऋतूमध्ये का खावा, त्याचे गुण काय आहेत किंवा डिंकाचे लाडू कसे करावेत याच्या अधिक माहितीसाठी या चॅनलवर सविस्तर व्हिडिओ लवकरच येणार आहे, तोही नक्की पाहावा. दहावं, निसर्गाने हेमंत ऋतूत आपल्याला अनेक भाज्या, फळे यांचे वरदान दिले आहे. गाजर, ओला हरभरा, भुईमुगाच्या शेंगा, वाटाणे, मुळा अशा वेगवेगळ्या भाज्या, फळे या ऋतूत येतात. त्या सगळ्यांचा समावेश आहारात आवर्जून करावा. आता या ऋतूमधला निषिद्ध आहार विहार काय, तर फ्रीजमधले पाणी, मिल्कशेक्स, थंड पाण्याने स्नान करणे, उपाशी राहणे हे देखील या ऋतूत निषिद्ध आहे. म्हणूनच बघा, या काळात फारसे धार्मिक उपवास येत नसतात. तर असा हा बलदायक, आरोग्यासाठी उत्तम असा हेमंत ऋतू. आयुर्वेदाची शास्त्रशुद्ध ऋतुचर्या या ऋतूत पालन करूया आणि हेमंत ऋतूचा आनंद घेऊया. आपणा सर्वांना हेमंत ऋतूच्या आरोग्यदायी आणि आनंदी शुभकामना. धन्यवाद.